श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. बऱ्याच ताईंनी बऱ्याच कमेंट केलेल्या आहेत, तर वेळेच्या अभावी त्यांना उत्तर नाही दिलेलं, तर बऱ्याच कमेंटना या व्हिडिओमध्ये उत्तर देण्याचा प्रयत्न करते. आणि ज्या ताईंनी म्हणजे खूप छान छान कमेंट केलेत ना, त्या सगळ्यांचे मनापासून खूप खूप आभार मानते, कारण तुम्ही एवढ्या आपुलकीने सगळ्या व्हिडिओ बघता आणि एवढे छान छान कमेंट करता, त्यासाठी खरंच मी तुमचे ना म्हणजे खूप आभारी आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा अशी कमेंट आहे की ताई ग्रुपला ॲड करा. मी का ग्रुपला ॲड करत नाही त्याचं कारण तुम्हाला सांगते. काय होतंय, ज्या वेळेला भरपूर म्हणजे चॅनल एका एका ग्रुपला ॲड असतात ना, सगळ्यांची मेंटॅलिटी काय असते, माझा व्हिडिओ बघितला पाहिजे, प्रत्येकानं माझा व्हिडिओ बघाय बघितला पाहिजे. ठीक आहे, मी म्हणजे मला तर स्वतःला असं वाटलं की आपण सगळे जर यूट्यूबवाले एकत्र आलो, एकमेकांचे व्हिडिओ पाहिले तर खरंच पुढे जाऊ, पण नाही ते पॉसिबल झालं, कारण मी हा स्वतः प्रयोग करून बघितला. त्यावेळेला मला वाटलं नको, आपण तर सगळ्यांना व्यवस्थित गाईड व्हिडिओमार्फत करू शकतो, पण जर सगळ्यांना एकत्र केलं तर उद्या सगळ्यांचं नुकसान आहे. कारण काय होतंय, ज्या वेळेला व्हिडिओ आपण अपलोड करतो त्यावेळेला काय होतंय, म्हणजे नोटिफिकेशन जाते, मग सगळेजण त्या व्हिडिओवर क्लिक करतात, थोडंफार बघितल्यागत करतात, लाईक करतात आणि कमेंट देतात. व्हिडिओ पूर्ण व्हायच्यात कमेंट देतात आणि निघून जातात. मग याचा परिणाम काय होतो, यूट्यूबला वाटतं यांच्या व्हिडिओमध्ये काही खास नाही, त्यामुळे लोक काही बघायला मागत नाहीत, येतात, क्लिक करतायत, मध्ये सोडून जात आहेत, त्यामुळे यूट्यूबनं पुढे पाठवत नाही. आणि ज्या म्हणजे जे असे काही चॅनल आहेत ना, त्यांना खरोखर म्हणजे त्या चॅनलची काही लोकांना गरज आहेत ना, त्या लोकांपर्यंत ते व्हिडिओज पोहोचले जात नाहीत. मग काय होतंय, जे बघणार आहेत ना त्यांना तरी व्यवस्थित बघू द्या ना, म्हणून मी ग्रुपला ॲड करत नाही. त्यामुळे प्लीज ताईंनो, प्लीज कोणी रागू नका. आणि हे बघा, ग्रुपला ॲड केल्यानंतर मी काही स्वतः चॅनल मॉनिटाईज नाही करत, फक्त ना हां ठीक आहे, कुणाला काही चूक असली ते पण मी तुम्हाला असंही सांगत असते, मग तिथे सुद्धा तसंच सांगत असते, बाकी मी काही करत नाही. प्रत्येकाची मेहनत प्रत्येकाला करायची आहे आणि ग्रुपला आल्यानंतरच चॅनल मॉनिटाईज होतो असं काही नाही. ग्रुपच्या बाहेर राहून सुद्धा तुम्ही स्वतः काम करून तुमचा चॅनल मॉनिटाईज करू शकता. त्यामुळं ना प्लीज कोणी सुद्धा गैरसमज करून घेऊ नका. आणि जरी तुम्हाला ना ग्रुप करायचा असला ना, तुम्ही एक ज्या एकमेकींना ओळखता ना असे दहा जणींचा ग्रुप तयार करा. मग एकीचा आज व्हिडिओ बघितला, दुसरीचा दुसऱ्या दिवशी, असं एकमेकींना सांगून व्हिडिओ बघा, असं काहीतरी करा. पण एवढ्या सगळ्यांनी जर एकत्र आलो ना तर नाही पॉसिबल होणार आणि सगळ्यांचं नुकसान होईल, त्यामुळं मी ग्रुप बनवत नाही. यानंतर दुसरी कमेंट अशी होती की ताई बरेच असे असतात बघा चॅनल की त्याच्यावर गुगलवरचे व्हिडिओ वापरले जातात किंवा म्युझिक वापरलं जातं, मग त्यांना कॉपीराईट काय येत नाहीत, त्यांना रियूज कंटेंट काय येत नाही. तर त्यांनी काय केलेलं असतं बघा, ज्यावेळेला आपण गुगलवरनं फोटो का घेतो किंवा म्युझिक डाउनलोड करायला जातो त्यावेळेला तिथं लिंक दिलेली असते की तिथे जाऊन व्हिजिट द्या. म्हणजे ज्यांचे ते फोटो आहेत किंवा ज्यांची ज्यांनी ते म्युझिकचे लिंक दिले ना त्यांची परवानगी घ्यावी लागते.
मग ते काय करतात, थोडेफार आपल्याला अमाऊंट सांगतात, तेवढी अमाऊंट पे केली की मग ते परवानगी देतात त्यांचे फोटो यूज करायला. त्यामुळं ना त्यांना रियूज कंटेंट येत नाही किंवा त्यांचं म्युझिक त्यांनी विकत घेतलेलं असतं. आपण काय आत्ता म्हणजे नवीन आहे यूट्यूबमध्ये, आपल्याला बऱ्याच गोष्टी माहिती नाहीत, मग लगेच कशाला आपण पैसे वेस्टेज करावे असं मला वाटतं. आणि हे बघा, म्हणजे भारीतले फोटो लावले, भारीतलं म्युझिक लावलं की चॅनेल लगेच सक्सेस होतो असं काही नाही आहे. तुम्ही कंटेंट तुमचा किती चांगला आहे आणि ती लोकांना किती पटवून देताय ना, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. कारण माहिती महत्त्वाची आहे, आपल्या आपल्याकडून लोकांना जी जाणारी आहे ना ती महत्त्वाची आहे. तुम्ही ठीक आहे त्या चॅनेलचं म्हणजे व्यवस्थित तर चॅनेल पाहिजेच, व्हिडिओसुद्धा व्यवस्थित पाहिजेत, पण मला असं वाटतं आपण नवीन आहे, लगेच या सगळ्या म्हणजे पैसे देऊन खरेदी करायला नको. यानंतर जी एक कमेंट अशी आहे की ताई तुम्हाला पैसे किती पाह म्हणजे तुमचे काही पैसे असतील ते सांगा, तुमची काय अमाऊंट असेल ते सांगा आणि आमच्या चॅनल चेक करून द्या किंवा आमच्या चॅनल मॉनिटाईज करून द्या. हे बघा, मी हे असलं काम करणार नाही इथून, म्हणजे पुढं पण भविष्यात करणार नाही आणि आत्तापर्यंत सुद्धा मी केलेलं नाही. कारण बऱ्याच जणांची अशी मेंटॅलिटी झाली की हे या ताई पैसे घेऊन काम पण नाही, सॉरी. कारण हे बघा, मला म्हणजे स्वामी महाराजांनी मला कदाचित ही संधी दिली असेल की माझ्यासारख्या मराठी ताईंना मदत करायची, त्यामुळं मी ती करत आहे. आणि मला तसं तर तुम्ही पाहिलं म्हणजे मी आधी मशीनचे पण व्हिडिओ टाकलेले आणि त्याला मला चांगला रिस्पॉन्स होता, तरीसुद्धा यूट्यूबच्या म्हणजे बऱ्याच मला असं लक्षात आलं की बऱ्याच ताईंना यूट्यूबच्या संदर्भात माहिती नाही आहे, म्हणून मी ती तुम्हाला सांगायचा प्रयत्न करत आहे. बाकी माझा कोणताही हेतू नाही, कारण तुमच्याकडनं मला पैसे कमवून खूप मोठं व्हायचं नाही आहे. जे काही असेल म्हणजे जेवढं मी काम करते तेवढा मला फक्त मोबदला मिळाला, त्यातच मी खुश आहे. असं काही नाही आहे की तुमच्याकडून पैसे घेऊन तुमचे चॅनल मॉनिटाईज करायला. त्यामुळं प्लीज मी हे काम करत नाही आणि करणार पण नाही. त्यामुळं मला जसा वेळ मिळेल, जसं जमेल तसं मी तुम्हाला सगळ्यांना मदत करणार आहे. त्यामुळं मी पैसे देऊन काही कोणाचं काम करणार नाही, हे मी आत्ताच सांगते. त्यानंतरची कमेंट अशी आहे की बरेच जण मला विचारतात की ताई गुगल ॲडसनला वेगळा ईमेल द्यायचा का, चॅनलला वेगळा ईमेल द्यायचा का, का चॅनल जुन्याच ईमेल I डीवर काढायचा का. हे बघा, मी बऱ्याच गोष्टी ना त्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या असतात आणि त्याच व्हिडिओच्या खाली अशा कमेंट येत असतात. त्यामुळे प्लीज व्हिडिओ ना पूर्णपणे बघत जावा, स्किप करत जाऊ नका, कारण काही महत्त्वाच्या गोष्टी तुमच्यासाठी सांगत असते. आणि अशा बऱ्याच गोष्टी मी आत्तापर्यंत बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत आणि रिपीट रिपीट तेच सांगायचं म्हणजे तुम्ही बोरिंग म्हणजे बोर व्हायला लागणार, त्यामुळे हे नको आहे. आणि आपला म्हणजे कसं एक नातं तयार झालेलं आहे, तुम्हाला जेवढी माहिती होती तेवढी मी द्यायचा प्रयत्न केलेला आहे. आणि तुम्ही मोठमोठ्या यूट्यूबरांचे रोज व्हिडिओ बघत असाल तर काय मेंटॅलिटी होती त्यांनी ना असं बरंच काही काही सांगितलेलं असतं, असं करा, इथे लिंक टाका, या तऱ्हेने व्हिडिओ बनवा किंवा दहा मिनिटात व्हिडिओ तुमचे व्हायरल होतील, असं बरंच काही काही सांगतात. प्लीज एक सांगू का, असं काही नसतं. तुम्ही ना म्हणजे मी माझ्या अनुभवावरून सांगते, तुम्ही ना जर मनात आलं ना, आत आत्ता व्हिडिओ बनवला, आत्ता डाउनलोड केला, म्हणजे एक एक दोन तासांनी डाउनलोड केला, तर तुम्हाला जेवढा तुमचा व्हिडिओचा कंटेंट व्यवस्थित असेल तेवढा व्ह्यूज तुम्हाला येणार. असं काही नाही की म्हणजे सगळ्यांची पद्धत सेम असते, पण ना उगीच आपण घाबरून जातो आणि अजिबात घाबरू नका. कारण काय झालंय म्हणजे मला बऱ्याच कमेंट असतात ना, चॅनल ताई चॅनल मॉनिटाईज होईल का किंवा आम्ही सक्सेस होऊ का? का तुम्ही असं घाबरताय? घाबरण्यासारखं तर काहीच नाही ना. दहावीचा पेपर ज्यावेळेला बोर्डाचा आपण द्यायला गेलेलो, आपल्या मनात किती भीती होती, ओ बापरे किती अवघड असतं, म्हणजे आपल्या आपल्याला सगळ्यांनी भीती घातलेली असते, बघ कॉपी करू नको नाहीतर असं होईल, किंवा कोणाचं बघून लिहू नकोस, तुझं तू स्वतःला जेवढं येतंय तेवढं लिही, ह्या आणि एवढ्या वेळेतच पेपर कंप्लीट पूर्ण झाला पाहिजे, किती हो भीती घातलेली. पण आत्ता आत्ता आपण किती म्हणजे आपल्याला माहिती आहे ना की काय त्यावेळी काहीच नव्हतं, किती सोपं होतं, पण उगाच आपण भीत होतो. अगदी तसंच आहे YouTubeमध्ये ना, आत्ता तुमची सुरुवात आहे त्यामुळे तुम्हाला भीती वाटते. एक करा ना, अजिबात दुसऱ्याचं कंटेंट वापरू नका, थोडेसंच नियम आहेत ना त्या फक्त लक्षात घ्या, बाकी काही नाही आहे. आता ठीक आहे, YouTubeचं अपडेट नवीन बदलत असतं, मग बदलत असतं म्हणजे ते काय सांगत असतात, ते त्यांचं एवढंच मत आहे की तुम्ही दुसऱ्याचा कंटेंट वापरू नका. फक्त एक एवढं महत्त्वाचं वाक्य लक्षात ठेवा, दुसऱ्याचं काहीही हो, काहीच मला दुसऱ्याचं वापरायचं नाही, मग कसा माझ्या चॅनलला काही प्रॉब्लेम येईल, एवढा रूल फक्त लक्षात ठेवा, मग काही होणार नाही. आणि कुणाला एकमेकांना कशाला सपोर्ट मागताय. जर पेपरला गेलो आपण आणि म्हटलं वर्गात सगळी मुलं असली, ओ ए मला उत्तर दाखवशील का, ए मला प्रश्न हा प्रश्न सांगशील का, कोणी सांगतं का? नाही ना सांगत, फक्त म्हणतात हां सांगतो. नाही का आपण दहावीला जायचो पेपरला तेव्हा आपल्या म्हणजे ज आजूबाजूला आपण वर्गात बघायचो आणि सांगायचो, नवीन ओळख करून घ्यायचो, मला उत्तरं सांगशील का, पण कोणी सांगायचं का नाही. प्रत्येक जण आपापल्या कामात बिझी असायचं. मग आत्ता YouTubeवर ना हेच आहे, आपण YouTuber आहे, बरेच आज मला YouTuber ॲड आहेत. तुम्ही का ही गोष्ट लक्षात घेत नाही की आपल्याला ना व्हिडिओ बनवायला किती वेळ लागतो, एडिटिंगला वेळ लागतो. मग खरं मनापासून मला एक गोष्ट सांगा, आज तुम्ही जेवढ्यांना सबस्क्राईब केलाय त्यांचे सगळ्यांचे व्हिडिओ व्यवस्थित बघता का हो? नाही ना, मग तुमचे कसे व्हिडिओ बघितले जातील? मग का आपण लोक अपेक्षा ठेवायची? तुम्हाला अपेक्षा कुणाकडूनच तुम्ही ठेवू नका, फक्त तुम्ही तुमचं काम करत राहा. जेवढं तुम्हाला व्यवस्थित येतं तेवढं व्हिडिओ एडिटिंग करा आणि अपलोड करून टाका. हे बघा, जर व्यवस्थित कंटेंट असला तर नक्की पुढे जाणार. आणि आपल्या व्हिडिओबद्दल ना पॉझिटिव्हच बोला, काही नाही येणार, व्ह्यूज येणार. कशा मी मला माहिती आहे ना, मी माझ्या आवडीचं काम करते, मी माझं कुठेतरी मन रमवायसाठी करते आणि हे काम केल्यानंतर मला खूप आनंद मिळतो, यातच मी समाधानी आहे. ठीक आहे, लोक बघणार, थोडा वेळ पाहिजे. आणि आपण असं कोण मोठं कोणी नाही आहे की लगेच लोकांनी येऊन आपले बघायला.
प्रत्येक गोष्टीला स्ट्रगल आहे. आज जे मोठमोठे यूट्यूबर झाले ते लगेच मोठे झाले का? नाही, त्यांनी एक एक वर्ष मेहनत केले त्यावेळेला ते त्या स्टेपपर्यंत पोहोचले. मग आपणही पोहोचू ना. आणि आणि मला अजून एक कमेंट केलेली की ताई तुम्ही म्हणजे म्हणावी अशी आम्हाला मदत करत नाही. तर मी एक सांगू काय, बघा मला माहिती आहे ना मी प्रामाणिकपणे मदत करते, त्यामुळे मला पण कुठेतरी चांगलं यश मिळणार ह्याची मला गॅरंटी आहे. आणि मला जेवढं होतं आहे ठीक आहे, मी माझ्याकडून तुम्हाला मदतीची अपेक्षा असं वाटते ना मी मदत करत नाही. तुम्ही ज्या मोठमोठ्या यूट्यूबरांचे व्हिडिओ बघता त्यांना एक मेसेज टाका ना की असं असं चॅनलचा प्रॉब्लेम आहे, मला मदत कराल का? बघू करतायत का? नाही कोण करणार, कारण कोणालाच कोणाचं म्हणजे मदत करायची म्हणजे असं पडलेलं नाही आहे. हे सगळं आपलं आपल्याला करायचं आहे. आणि मी काय हे करते का तर मा म्हणजे मी बऱ्याच जणांना बघितले, मग माझ्यावर वेळ आलेली की मला कोणी मदत केली नव्हती, म्हणून मला वाटतं की तुम्हाला मदत करावी म्हणून मी पुढे आलेली, बाकी माझा कोणताच हेतू नाही आहे. त्यामुळे प्लीज सगळ्यांनी समजून घ्या आणि तुम्ही व्हिडिओ चांगले बनवा. एकमेकांना अजिबात कमेंट करू नका की मला सपोर्ट करा, मला सपोर्ट करा. कोणी तुम्हाला सपोर्ट करणार नाही. तुम्हाला सपोर्ट मागायचा आहे ना तर स्वतःला मागा, स्वतःवर विश्वास ठेवा. तुम्ही स्वतःच्या मनाला सांगा ना की मला सपोर्ट कर. का सपोर्ट कर? तर माझा व्हिडिओ चांगला बनवण्यासाठी, काहीतरी कंटेंट चांगला देण्यासाठी, माझ्याकडं काहीतरी चांगलं असेल ते मी लोकांना देऊ शकते. हे बघा ना, तुम्ही नका हे बघा. आणि निगेटिव्ह जे कमेंट करतात ना त्यांच्याकडे तर अजिबात लक्ष देऊ नका. मला एका ताईंची कमेंट होती की ताई निगेटिव्ह लोक का कमेंट करतात? आता हे बघा, आपण तर त्या लोकांना थांबवू शकत नाही. प्रत्येकाचं प्रत्येकाला म्हणजे मत काय म्हणतात, प्रत्येकाला बोलण्याची संधी दिलेली आहे. आपण कोणाला जबरदस्ती नाही ना करू शकत की मला निगेटिव्ह कमेंट करू नको. करायचे आहेत ना, करू द्या ना त्यांना निगेटिव्ह कमेंट. एक लक्षात ठेवा, त्यांनी आपल्याला एक निगेटिव्ह कमेंट केली ना त्यांच्याकडे दोन निगेटिव्ह कमेंट जाणार आहेत. त्यामुळे नाही, तुम्ही सुद्धा कुणी कुणाला निगेटिव्ह कमेंट करू नका. तुम्हाला काही गोष्टी नाहीत ना पटल्या, एखाद्याचं जर नाही पटल्या, ठीक आहे ती ताई तिथं चुकते, ते दादा माझं जरी चुकत असलं ना तरी मला सांगा की ताई तुम्ही इथं चुकला, तुम्ही इथं असं बोलायला पाहिजे, तर मी मान्य करेन. पण तुम्ही सुद्धा कोणाला का निगेटिव्ह कमेंट करू नका. आणि जरी तुम्हाला केली ना तरी नका लक्ष देऊ. कारण कसं असतं आयुष्यात तुम्ही बघितलंय, आपल्याला रोजच्या जीवनात जरी आपण चाललो असलो तरी आपल्याला नावं ठेवायला किती असतात. मग तिथं तर तो यूट्यूबचा प्रवास आहे, तिथं तर आपल्याला कोणी ओळखत नाही. इथं ओळखीची लोकं आपल्याला किती नावं ठेवतात, मग मग तिथं अनोळखी ठेवणार नाहीत कशावरून. आणि मराठी माणसांचं तेच आहे, एक मराठी यूट्यूबर पुढे जायला लागला की त्याच्यात कुठं काही चुकतंय, त्याला कसं नावं ठेवता येईल ना हे बघितलं जातं. त्यामुळे प्लीज तुम्ही अशा निगेटिव्ह कमेंटकडे लक्ष देऊ नका, नाही द्यायचं लक्ष. हे बघा, तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवा. तुम्हाला माहिती आहे ना की तुम्ही लोकांना चांगलं देऊ शकता, तुमच्याकडे काहीतरी चांगलं आहे ना तर मग बस ना, जाऊ द्या ना. लोकांचं काही ते तयारच आहेत ना नावं ठेवायला, नाही लक्ष द्यायचं. एवढंच मला सांगायचं होतं. हा व्हिडिओ इथंच थांबवते, कारण बराच मोठा होईल बोलायचं यूट्यूबच्या संदर्भात. तर तरीसुद्धा अजून काही शंका असतील ना मला कमेंटमध्ये विचारत जावा, मी तुम्हाला ना व्हिडिओमार्फत सांगेन. काही चुकलं असेल तर तुमची एक छोटी बहीण म्हणून समजून घ्या.